सोमेश्वर मंदिर, दत्त मंदिर, बरमान. या ठिकाणी अनेक मंदिरे आहेत. सोमेश्वर मंदिर, भरपूर प्राचीन असे मंदिर आहेत. काल काही मंदिरांचे दर्शन होऊ शकले नाही, त्या मंदिरामध्ये आज दर्शन घेण्याकरता आलो आहे. प्राचीन लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे, परंतु या ठिकाणी कुलूप लागलेलं आहे. मध्ये सुंदर मूर्ती दिसते. एकच पुजारी आणि चार पाच मंदिराची पूजा करतात, त्याच्यामुळे या ठिकाणी कुलूप लावून दुसऱ्या ठिकाणी पुजाऱ्याला जायला. गौरीशंकर मंदिर. सकाळी परत सिद्धेश्वर मंदिरात दर्शनाकरता आलेलो आहे. सिद्धेश्वर महादेव, समोर देवी आहे. बरमान गावाला ही या ठिकाणी मैयाच्या दोन धारा निघतात आणि पुढे सुद्धा दोन रात धारा धारा मिळतात. त्यामुळे मधात जे बेट तयार झालेलं आहे त्या बेटावर ब्रह्मदेवाने तपश्चर्या केलेली होती आणि त्या बेटाचा आकार मास मासोळीसारखा झाल्यामुळे त्याला मत्स्यवाहिनी नर्मदा असं नाव पडलेलं आहे. प्राचीन गरुड स्तंभ, हे पण प्राचीन एक राम मंदिर आहे. समोर दोन धारा मिळताना दिसत आहेत. एक पलीकडून मैयाची धार वाहते आहे आणि एक इकडून आहे. मधामध्ये दीपेश्वर महादेव मंदिर आहे, त्या ठिकाणी ब्रह्मदेवाने तपश्चर्या केली होती. समोरचं मंदिर वराह मंदिर आहे, परंतु ते दक्षिण तटाला असल्यामुळे आपण त्या ठिकाणी सध्या जाऊ शकत नाही. मासोळीसारखा आकार दिसतोय, याला मत्स्यवाहिनी नर्मदा असे म्हणतात. बरमानवरून निघायला आज खूप उशीर झालेला आहे. सकाळचे नऊ वाजून गेले आहेत. आज निघायला खूप उशीर झालेला आहे. दर्शन वगैरे केले त्यामुळे भरपूर वेळ गेला. नर्मदे हर.
लाकडाचे छोटे छोटे नाव आहेत. बरमान गावाच्या पुढे सप्तधारा म्हणून एक तीर्थ आहे. त्या ठिकाणी ब्रह्मकुंड आणि सूर्यकुंड आहे, त्याच्याकडे आपण चाललो आहे. आजूबाजूला पूर्ण दगड आहेत आणि त्यातून मैया वाहत आहे. सूर्यकुंड पलीकडून आहे असं सांगत आहेत, त्यामुळे आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. आणि पाच पांडवांचे पाच कुंड पण आहेत, पण पलीकडून असल्यामुळे दक्षिण तटाला आपल्याला ते परतीच्या मार्गाला कदाचित लागतील. नर्मदे हर.
याच भूरुपः पादोषविद्वा भूतान् कृपा
यज्ञ चालू आहे.
अकल्पयन्न पूर्वस्त्रिवास्तुपुष्पमण्डलाय नमो नमः. नैवेद्यं निवेदयामि. नैवेद्यार्थे मुद्रां देवमुद्रां प्रदर्शयित्वा आचमन कराएं, जल आचमन कराएं.
लक्ष्मीनारायण मंदिर या ठिकाणी पाच पांडवांचे कुंड आहेत असं म्हणतात. त्याचं दर्शन करण्याकरता जातात. ब्रह्मकुंड या ठिकाणी आलेलो आहोत. समोर जे दिसत आहे ते ब्रह्मकुंड, बाजूला भीमकुंड आहे आणि मैयाच्या आतमध्ये पाच कुंड आहेत, ज्या ठिकाणी पाच धारा वाहतात त्याला पाच कुंड म्हणतात. पाच पांडवांचे पाच कुंड आहेत आणि पण परिक्रमा चालू असल्यामुळे आपण आतमध्ये जाऊ शकत नाही. सुंदर असं दृश्य आहे. आजूबाजूला पूर्ण दगड आणि आतमध्ये खळाळत अशी मैयाचं पाणी वाहत आहे.
ब्रह्मकुंडामध्ये उतरण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. आतमध्ये ब्रह्मकुंड आहे. स्वच्छ असं मैयाचं पाणी वाहत आहे. दुकानदार या ठिकाणी या धारा वाहत आहेत. यांना सतधारा म्हणजेच सत्याची धारा असं म्हटलं जात आहे. मैयावर जास्त दगड असल्यामुळे वरच्या रस्त्याने आलेलो आणि वर धर्मपुरी गाव लागलेलं आहे. धर्मपुरी गावाच्या बाहेर पहाडी लागलेली आहेत. पहाडामधील गावे आहेत. थोडा जंगल मार्ग लागला आहे. या ठिकाणी जवळच नर्मदा मैयाचं दर्शन होईल आणि मग किनाऱ्या किनाऱ्याने धुवाधार गावाला जायचं आहे. आजपासून परत एकटा आहे. काल एक परिक्रमावासी सोबत होते, परंतु त्यांना कसं तरी चुकून आज परत एकट्याला आनंद मिळण्यासाठी म्हणून या ठिकाणी वेगळ्या मार्गाने आलेलो आहो. आता परत किनारी मार्गाने लागून एकट्याचा आनंद घ्यायचा आहे. नर्मदे हर. वा, फार छान जागा, एकांतवास. परत एक डोंगर झाला आहे आणि अजून दोन डोंगर ओलांडून मैयाचे दर्शन होणार आहे. निर्जन रस्ता आहे.
दूर दूरपर्यंत नुसतं डोंगर आणि जंगलाचं दर्शन होते. दुपारचे साडेबारा वाजले आहेत आणि एकांतवास आहे. निरव नुसती शांतता. हवेमुळे पानांचा गळण्याचा आणि हवेचा आवाज आहे. वा, मैयाचं दर्शन या ठिकाणी होत आहे. किती मनोहर दृश्य आहे. आजूबाजूला पूर्ण डोंगर, मैयाच्या काठावर थोडी शेती केलेली, मैयाची जलधारा दिसत आहेत आणि खाली अरे चुक ज्यांना मी चुकून आलो होतो ते परिक्रमावासी दिसत आहेत. परत भेट होती वाटते की काय, तीच परिक्रमावासी आहेत. मी जेव्हा रस्त्याने लागलो तेव्हा कदाचित ते किनारे किनारे नाले दिसतात. वा, सुंदर दृश्य. लाकडाची छोटी नाव करून मुलं नाव चालवत आहेत. लाकडाची नाव बनवून आतमध्ये मुली खेळत आहेत. खूप आनंद होत आहे त्यांना.
ये छोटी धुआंधार है.
आजूबाजूला पूर्ण दगड आहेत, मधातून पाणी येत आहे, ते पण स खळखळाटत येत आहे. वर आश्रम असल्यामुळे आपण या ठिकाणी दगडावरून जाणार नाही आहे. वर गेल्यानंतर आश्रम आहे. स्वच्छ असं पाणी दिसतंय.
परिक्रमावासी मला विचारत विचारत माझ्या मागावर या ठिकाणी किनाऱ्यापर्यंत येऊन पोचलेत. डोंगरावर उंचावर असलेली ही टेकडी, इथे एक आश्रम दिसतोय, शिवलिंग आहे, एक घर दिसतंय, कुटी आहे. आश्रमाच्या मागून जलधारा पाहण्याकरता जात आहे. वाह, निसर्गाचं सौंदर्य, नैसर्गिक सौंदर्य, वा याला म्हणतात. वर पूर्णपणे जंगल, तिकडून पण जंगल, काठावर थोडी शेती केलेली आणि आतमध्ये दगडामध्ये पाणी वाहत असलेलं किती अनमोल मनोहर असं दृश्य आहे. डोंगरावरील बंगला, परिक्रमावासियांची राहण्याची जागा. बुरसी गावामधून जात आहोत. समोरच्या गावामध्ये यज्ञ चालू आहे. यज्ञाकरता बरेच मंडळी जात आहेत. झाडाला मिरचीसारखे फळ दिसत आहेत, ढोबऱ्या मिरचीसारखे. पलीकडे नेण्यासाठी नावेमध्ये गाडीला ठेवत आहेत.
किनारी मार्ग असे काही काही कठीण राहतात. या ठिकाणी पाय जर घसरला तर कितीतरी खाली आहे. रामपुऱ्यामध्ये आज मुक्काम ठरला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील मंडळी सेवे करत आहेत. आग्रहाने या ठिकाणी थांबून घेतलेलं.